नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण रेल्वे गट ड या भरतीसाठी भाग 4 पाहणार आहोत. यामध्ये आपण भारतामधील महाजनपदे आणि मौर्य साम्राज्याबद्दल सर्वच्या सर्व प्रश्न पाहणार आहोत. हे सर्व प्रश्न वन लाइनर स्वरूपामध्ये असतील. तुम्ही हे तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करू शकता किंवा तुम्हाला याची PDF हवी असेल तर तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथे मी तुम्हाला याची PDF देईन. या आधीचे जर तुम्ही पार्ट पाहिले नसतील तर ते पाहून घ्या, येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. आजच्या व्हिडिओमधील प्रश्न क्रमांक 1 आहे, बौद्ध धर्मामध्ये उल्लेखलेल्या मोठ्या जनपदांना काय म्हणतात? उत्तर आहे महाजनपद. पुढील प्रश्न आहे, महाजनपदाची संख्या किती होती? एकूण 16 महाजनपदे होती. त्यामधील सर्वात शक्तिशाली महाजनपद कोणते होते? सर्वात शक्तिशाली महाजनपद हे मगध होते. पुढील प्रश्न आहे, मगधची राजधानी कोणती होती? मगधची राजधानी ही सर्वात आधी राजगृह होती, त्यानंतर पाटलीपुत्र ही राजधानी करण्यात आली. पुढील प्रश्न आहे, अवंती महाजनपदाची राजधानी कोणती होती? अवंती महाजनपदाची राजधानी ही उज्जैन होती. नेक्स्ट क्वेश्चन, वत्स महाजनपदाची राजधानी कोणती होती? महत्त्वाची जी महाजनपदे होती त्यांच्या सर्वांच्या राजधानी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, एक्झाममध्ये त्यावर प्रश्न येतोच. याचं उत्तर आहे कौशांबी ही वत्स महाजनपदाची राजधानी होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कुरु महाजनपदाची राजधानी कोणती होती? कुरु महाजनपदाची राजधानी ही इंद्रप्रस्थ होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोशल महाजनपदाची राजधानी कोणती होती? कोशल महाजनपदाची राजधानी श्रावस्ती होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गांधार महाजनपदाची राजधानी कोणती होती? गांधार या महाजनपदाची राजधानी तक्षशिला होती. तक्षशिला येथे सर्वात मोठी लायब्ररी आणि विद्यापीठ सुद्धा होतं, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. ज्यावेळेस पुढे आपण व्हिडिओ बनवणार आहे त्यामध्ये हे सर्व डिटेल्स मी कव्हर करणारच आहे. पुढचा प्रश्न आहे, मगध साम्राज्याचा सर्वात पहिला शासक कोण होता? मगध साम्राज्याचा सर्वात पहिला शासक हा बृहदत्त होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मगध साम्राज्य बलशाली होण्याचे एक प्रमुख कारण कोणते? मगध साम्राज्य बलशाली होण्याचे प्रमुख कारण म्हणजे लोखंडी साधनांचा वापर करणे. पुढील प्रश्न आहे, मगधचा प्रसिद्ध नंदवंशीय राजा कोण होता? मगधचा प्रसिद्ध नंदवंशीय राजा हा महापद्मनंद होता.
पुढचा प्रश्न आहे, मौर्य साम्राज्याची स्थापना कोणी केली? मौर्य साम्राज्याची स्थापना ही चंद्रगुप्त मौर्य यांनी केली. पुढचा प्रश्न आहे, चंद्रगुप्त मौर्यांचे गुरु कोण होते? चंद्रगुप्त मौर्यांचे गुरु हे चाणक्य होते, त्यांनाच कौटिल्य असंही म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, कौटिल्यांचा म्हणजेच चाणक्यांचा प्रसिद्ध ग्रंथ कोणता आहे? तर अर्थशास्त्र हा चाणक्यांचा प्रसिद्ध ग्रंथ आहे. पुढचा प्रश्न आहे, चंद्रगुप्त मौर्यांनी कोणत्या ग्रीक सेनापतीला पराभूत केले? चंद्रगुप्त मौर्यांनी सेल्युकस निकेटर या ग्रीक सेनापतीला पराभूत केले. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सेल्युकस निकेटरने चंद्रगुप्त मौर्यांना कोणती भेट दिली? सेल्युकस निकेटरने चंद्रगुप्तांना सिंध, बलुचिस्तान आणि अफगाणिस्तानमधील भाग भेट स्वरूपामध्ये दिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, मौर्य साम्राज्याची राजधानी कोणती होती? मौर्य साम्राज्याची राजधानी ही पाटलीपुत्र होती. पुढील प्रश्न आहे, चंद्रगुप्त मौर्याने आपले शेवटचे दिवस कुठे घालवले? चंद्रगुप्त मौर्याने आपले शेवटचे दिवस जे आहे ते श्रवणबेळगोळ, कर्नाटकमधील एक ठिकाण आहे. लक्षात ठेवायचं आहे, श्रवणबेळगोळ कुठे आहे असा जर तुम्हाला प्रश्न आला तर कर्नाटक असं उत्तर लिहायचं आहे. त्यावेळेस जैन धर्म स्वीकारलेला आहे. पुढचा प्रश्न, चंद्रगुप्त मौर्यानंतर कोण राजा झाला? चंद्रगुप्त मौर्यानंतर बिंदुसार हा राजा झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, बिंदुसाराला कोणते टोपण नाव होते? बिंदुसाराला अमित्रघात म्हणजेच शत्रुनाशक असा याचा अर्थ होतो, या नावाने सुद्धा त्यांना ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, बिंदुसाराचा पुत्र कोण होता? बिंदुसाराच्या पुत्राचं नाव अशोक, सम्राट अशोक हे बिंदुसारांचे पुत्र होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अशोकाने कलिंग युद्ध कोणत्या वर्षी केले? सम्राट अशोकांचे कलिंग युद्ध हे इसवी सन पूर्व 261 मध्ये झालेले आहे. पुढचा प्रश्न आहे, कलिंग युद्धानंतर अशोकाने कोणता धर्म स्वीकारला? उत्तर आहे बौद्ध धर्म. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अशोकाला कोणते विशेषण देण्यात आले? सम्राट अशोकांना महान सम्राट अशोक हे विशेषण देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, अशोकाने कोठे धर्मयात्रा केली? सम्राट अशोकांनी अनेक धर्मयात्रा केला, त्यामध्ये प्रमुख धर्मयात्रा ज्या आहेत त्या बोधगया आणि लुंबिनी या ठिकाणी केलेल्या आहेत. हेच एक्झाममध्ये तुम्हाला खूपदा विचारलं जातं. पुढचा प्रश्न, सम्राट अशोकाने बौद्ध धर्माचा प्रसार कुठपर्यंत केला? याचं उत्तर आहे श्रीलंका, म्यानमार, नेपाळ, ग्रीस आणि इजिप्त या देशांपर्यंत सम्राट अशोकांनी बौद्ध धर्माचा प्रसार केलेला आहे.
पुढील प्रश्न आहे, अशोकाचे शिलालेख कोणत्या भाषेमध्ये आहे? सम्राट अशोकांचे शिलालेख हे प्राकृत भाषेमध्ये आहे. प्राकृत भाषेमध्ये सम्राट अशोकांचे शिलालेख आहेत. पुढचा प्रश्न आहे, सम्राट अशोकाचे शिलालेख कोणत्या लिपीत आहेत? याचा आन्सर आहे ब्राह्मी लिपी. भाषा कोणती? प्राकृत भाषा आहे आणि लिपी जी आहे ती ब्राह्मी लिपी आहे. त्याचबरोबर काही जे शिलालेख आहेत ते खरोष्टी लिपीमध्ये सुद्धा आहेत. हे जे आहे ते उत्तर पश्चिमेत आहेत. भारताचा उत्तर पश्चिम जो भाग आहे त्यामध्ये खरोष्टी लिपीमध्ये हे शिलालेख आढळतात. पुढचा प्रश्न आहे, सम्राट अशोकाने कोणती राजचिन्ह वापरले आहे? सम्राट अशोकांचं जे राजचिन्ह आहे सिंहस्तंभ आहे सारनाथ येथील. पुढचा प्रश्न, अशोकाने आपल्या शासन पद्धतीला काय नाव दिले? सम्राट अशोकाने त्यांच्या शासन पद्धतीला धर्म महापात्र व्यवस्था हे नाव दिलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, मौर्य साम्राज्यातील सर्वात मोठे नगर कोणते होते? उत्तर आहे पाटलीपुत्र आणि हे मौर्य साम्राज्याच्या राजधानीचे सुद्धा ठिकाण होते. पुढील प्रश्न पाहूया, पाटलीपुत्राचा उल्लेख ग्रीक प्रवासी मेगास्थनीजने कोणत्या ग्रंथात केलेला आहे? याचं उत्तर आहे इंडिका हा. नेक्स्ट क्वेश्चन, मौर्य साम्राज्यातील प्रमुख धान्य कोणते होते? याचं उत्तर आहे तांदूळ हे मौर्य साम्राज्यातील प्रमुख धान्य होते. पुढचा प्रश्न आहे, मौर्य साम्राज्यातील कर संकलन प्रमुखपणे कोण करत असे? याचं उत्तर आहे साम्राज्य अधिकारी. पुढील प्रश्न, मौर्य साम्राज्याच्या काळात परकीयांशी व्यापार कसा होता? याचं उत्तर आहे सागरी आणि स्थल मार्गे या दोन्ही मार्गाने परकीयांशी व्यापार केला जात असे. पुढचा प्रश्न आहे, मौर्य साम्राज्यातील सर्वात मोठा राजमार्ग कोणता होता? मौर्य साम्राज्यातील सर्वात मोठा राजमार्ग उत्तरापथ होता. त्याचबरोबर मौर्य साम्राज्यातील प्रमुख बंदर जे आहे ते ताम्रलिप्त होते. पुढचा प्रश्न आहे, अशोकाने बौद्ध धर्मासाठी कोणती सभा घेतली? सम्राट अशोकाने बौद्ध धर्मासाठी तिसरी बौद्ध सभा घेतली. ही तिसरी बौद्ध सभा कुठे भरली असा प्रश्न आला तर तुम्हाला याचं उत्तर लिहायचं आहे पाटलीपुत्र या ठिकाणी भरलेली आहे. आणि तिसऱ्या बौद्ध सभेमध्ये प्रमुख जे होते ते मोगलीपुत्त तिस्स हे प्रमुख म्हणून होते. पुढचा प्रश्न आहे, मौर्य साम्राज्यातील प्रमुख नाणी कोणती होती? उत्तर आहे पंचमार्क नाणी. मौर्य साम्राज्यातील गुप्तहेर विभागाला काय म्हणत? उत्तर आहे गुप्तचर. मौर्य साम्राज्यातील पोलीस प्रमुखाला काय म्हणत? याचा आन्सर आहे नगराध्यक्ष.
पुढचा प्रश्न आहे, मौर्य साम्राज्य किती वर्षे टिकले? मौर्य साम्राज्याचा जो काळ आहे तो सुमारे 137 वर्षे एवढा आहे. मौर्य साम्राज्याचा शेवटचा शासक सुद्धा तुम्हाला एक्झाममध्ये विचारला जाईल. याचं उत्तर आहे बृहदत्त मौर्य. बृहदत्त मौर्य हे मौर्य साम्राज्याचे शेवटचे शासक होते. बृहदत्ताचा वध कोणी केला तर पुष्यमित्र शुंग यांनी त्यांचा वध केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, मौर्य साम्राज्यात कोणता वंश सत्तेवर आला? उत्तर आहे शुंग वंश. मौर्य साम्राज्याच्या पतनाचे एक प्रमुख कारण जे होते ते म्हणजे दुर्बल अधिकारी हे होते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मौर्य साम्राज्य आणि जे काही महाजनपदे आहेत त्यावर येणारे महत्त्वाचे असे 50 प्रश्न पाहिलेले आहेत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. याआधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर पाहून घ्या. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट टॉपिकवर क्वेश्चन्स पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे.